नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपला पुन्हा सर्वांचं स्वागत करतोय. आणि विशेष म्हणजे निकाल लागलेला आहे आणि आपल्या सर्वांना पलूस कडेगावचाही निकाल माहीत पडलेला आहे. आणि अशा प्रकारे विश्वजित कदम हे निव्वळ फक्त 30,000 मताने निवडून आलेले आहेत की त्यांना अपेक्षा होती की कमीत कमी ते निवडून येतील 2 लाखपेक्षा जास्त मताधिक्याने. बर, हारलेल्या किंवा पराभूत माणसाने जर EVM वरती संशय घेतला तर काही हरकत नाही, परंतु निवडून आलेल्या माणसाने जर EVM वरती संशय घेतला तर नक्कीच मनाला वेदना होतात. आणि आपण EVM वर बोलावं. जेव्हा वायनाडमध्ये तुमच्या ज्या ताई आहेत प्रियंका ताई, त्या जेव्हा प्रचंड आणि थम्पिंग मेजॉरिटीने निवडून येतात तिथे EVM खतरे में येत नाही का हो? हा, अशाच वेळी EVM खतरे में का येतं जेव्हा तुमच्या सीट्स पडतात. झारखंड राज्यामध्ये आली ना सत्ता तुमची, म्हणजे तुमची नाही, ते झारखंड मुक्ती मोर्चा आणि ते सोरेन साहेब आहेत त्यांचं ते एकत्र कोएलेशनचं गव्हर्नमेंट. आणि आपली आता एवढी क्षमता आणि लायकी राहिलेली आहे काँग्रेसची की कुठल्या राज्यात स्वबळावरती सत्ता निवडून येईल. हरियाणाचं पानिपत झालं, मान्य करावं लागेल. महाराष्ट्राचं पानिपत झालं, तुम्हाला मान्य करावं लागेल. पण तुम्ही मान्य का करत नाही हेच आश्चर्य आहे. बरं, तुम्ही पडला असता तर नक्कीच तुम्ही बॉम्ब ठोकली, यामध्ये काही गैर नव्हतं. तुम्ही निवडून आला तरी EVM वरती बॉम्ब ठोकत असेल तर मला वाटतं तुम्ही नक्कीच डॉक्टरेट आहात का? आणि जर तुम्हाला EVM वरती संशय असेल तर तुम्ही तक्रार करा ना, तुम्ही सुशिक्षित आहात ना, अडाणी कुठे आहात? तरी तुम्ही EVM म्हणजे त्या संजय राऊतच्या 9 वाजल्यासारख्या भोंग्यासारखं तुम्ही बरवू नका, हे तुम्हाला साधारणपणे अशोभनीय आहे. बरं, एवढं तुम्ही सगळं खापर कोणावरती फोडतात? लाडक्या बहिणीवरती. हो, लाडक्या बहिणीने लाडक्या भावाला मतदान केलं, ठीक आहे ना, पण तुमचं पोटशूळ का उठतंय? अहो, तुम्ही लाडका पत्रकार केलाच ना. लाडका पत्रकार म्हणजे तुम्ही अशी काही पत्रकारांची जमात तयार केली, फक्त तुमच्या बातम्या छापणारे पत्रकार, आणि त्या पत्रकारांना तुमच्या हातात सगळं घेतलं आणि मी दाखवेल ते कायदा आणि विरोधकांची बातमी दाखवायची नाही, अशा स्वरूपाची हिटलरशाही तुम्हीच केली ना. मग तुम्ही लाडका पत्रकार क्रिएट केला. अहो, एका पत्रकाराने तर मला टॅग करू नको विश्वजितचे व्हिडिओ असं काहीतरी मला सांगितलं. आणि अशा प्रकारे तुम्ही लाडके पत्रकार घेऊन फिरतात. तुम्ही लाडक्या पत्रकार हायजॅक केलंच. बरं, तुम्ही लाडके कार्यकर्ते बनवले, निव्वळ कार्यकर्ते, महिनाभर एकच धंदा, माझा प्रचार माझा प्रचार. शिकवू नकोस, शाळेमध्ये जाऊ नकोस, कॉलेजमध्ये जाऊ नको, नोकरी करू नको, पोराबाळांकडे बघू नको, पण माझा प्रचार कर, कारण की मी तुला पगार देतोय माझा प्रचार करण्यासाठी. असे अनेक तुम्ही लाडके नोकर तयार केलेच की. दुर्दैवानं तुमचे बरेच नेते मंडळी नाराज झाले, म्हणले अहो साहेब आमच्याकडे लक्षच देत नाही. यातच तुम्ही नवीन स्कीम काढली, लाडका नाभिक. लाडका नाभिक ते किट दिलं ना, किट.
जाऊन विचारा. प्रेक्षकांनाही विनंती आहे माझ्या की तुम्ही प्रत्येक नाभिकाला जाऊन विचारा की बाबा तुला काय दिलं आपल्या आमदारांनी, तो तुम्हाला एक छानसं किट दाखवेल. लाडका नाभिक बनवला. अहो लाडकी अंगणवाडी सेविका बनवली. किती आहे शासनाचे? 1,500. माझे 5,000 घे, साडी घे. अशा स्वरूपाचं तुम्ही बरेच लाडके प्रताप आमच्या मतदारसंघात केलेत आणि लाडका गुलाम हे तुम्ही बनवला ना. वांगीमध्ये 30 नोकऱ्या वाटल्या, इतर ठिकाणी हजारो नोकऱ्या वाटल्या. चल घे, ऑर्डर घे, ऑर्डर घे. कुठे? मुंबई, पुणे, पालघर. काय चाललंय तुमचं? मग तुम्ही हे लाडके नोकरदार क्रिएट केले की नाही? कशासाठी केले? तुमच्यावरती शिक्का बसण्यासाठी. वर निवडून आला, पण अजूनही तुम्ही का संभ्रमावस्थेत आहात? विशाल पाटील आणि तुम्ही ज्यांचं मदत घ्यायला गेले शरद भाऊ लाड, हे कधी तुमच्या पायाखालून निसटून जातील तुम्हालाही कळलं नाही. आता काँग्रेसचा अपक्ष उमेदवार म्हणजे ते खासदार जे होते ना ते अपक्ष, आता म्हणायला लागले मानवी काँग्रेसचा आहे असं बोंबलतायत ते काँग्रेसचा, पण प्रत्यक्षात काय अवस्था आहे? जयश्रीताई पाटील जेव्हा अपक्ष उभे राहिल्या तेव्हा हे महाशय त्या ठिकाणी त्यांच्या प्रचारासाठी गेले, काँग्रेसचे खासदार अपक्षांच्या प्रचाराला, आणि त्या ठिकाणी पृथ्वीराज पाटील दोघंही पडले. अहो तुमचा मावस भाऊ पडला, म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये एकच सीट जतची पडली ना, सांगली जिल्ह्यामध्ये एकच काँग्रेसची सीट, तरी तुम्हाला आत्मविश्वास वाटतो का तुम्ही जिल्ह्याचे नेते आहात? दुर्दैव आहे. 16 जागा आल्या, 16 जागा फक्त आपल्या महाराष्ट्रात, त्यातली तुमची 16वी, तरी तुम्हाला वाटतं विरोधी पक्षनेते होणार का तुम्ही? अहो तुमचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न होतं दादा, मुख्यमंत्री पदाचं, तुम्ही विरोधी पक्षनेता सुद्धा बनू शकला नाही. शोकांतिका आहे. मला वाटतं कार्यकर्त्यांचं अज्ञान किती असावं. तुमचं वोट काउंटिंग असताना विरोधी पक्षनेता असे बॅनर झळकत होते. दुर्दैव आहे. अहो 10% लागते ना बेरीज, सांगा ना कार्यकर्त्यांना. पण कार्यकर्ता का बिचारा आंधळा असतो, त्याला काही माहीत नसतं, त्यामुळे तो बोलत असतो. आणि ज्या राहुल गांधीची तुम्ही स्तुती गाताय, राहुल गांधीने अगदी 4-5 सभा घेतल्या, प्रियंका गांधीने अगदी 1-2 सभा घेतली आणि त्यामुळे तुमची धुदान उडाली. नाना पटोले आणि संजय राऊत तुमचे मुक्ताफळे रोजच काँग्रेसची उधळत होते. अशा प्रकारे चुकून लागलेली सीट आहे, पण ठीक आहे, पलूस kadegaon जनतेने तुमचं लीड म्हणजे जागेवरती आणले, ताळावरती आणले, फुग्यातली हवा फोडलेली आहे आणि तुम्हाला जागेवरती आणले आणि सांगली जिल्ह्यामध्ये एकटा जीव सदाशिव केले. काँग्रेसचा आमदार सांगली जिल्ह्यामध्ये 1, कोल्हापूर 0, सातारा 0, ही आपली अवस्था आहे. त्यामुळे मला वाटतं हे राष्ट्राचे नेते म्हणजे कोणतरी तुमचेच कार्यकर्ते म्हणायचे, हे बाबा राष्ट्रीय नेते आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत. विश्वजित कदम ते गोव्याच्या मुख्यमंत्र्याला पाडाय गेले. कशाला गोव्याच्या मुख्यमंत्र्याला पाडाय गेला? आपल्या मतदारसंघाच्या 2 सीट्स, तुमच्या व्यतिरिक्त 2 सीट्स आणि तुमची मिळून 3 सीट्स, तर त्यांनी निवडून आणायचे ना.
अहो, आपल्या इथे आपल्या सख्या मावस भावाची सीट निवडून येत नाही आणि तुम्ही गोव्याच्या मुख्यमंत्र्यांची सीट का पाडायला जाता? बरं असो, तुमच्याकडे भरपूर पैसा तुम्ही करत असाल, परंतु आज पलूस कडेगावमध्ये नीरव शांतता आहे. म्हणजे तुम्ही जल्लोषच करू शकला नाही आणि कार्यकर्ते सगळे संभ्रमात आहे. नक्की काय करायचं, जल्लोष करायचा की नाही, जल्लोष करायचा की नाही? पण ठीक आहे. आणि तुम्ही म्हणाला होता जनावराला विचारा की सांगलीत काँग्रेस आहे का, पण आता जनावर पण सांगत नाही, कारण की सांगलीत काँग्रेस फक्त पलूस कडेगाव. आणि तुम्हीही बाळासाहेब स्वतः 2 तालुक्याचे नेते झालेले आहात आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमचा काही म्हणजे प्रभाव नाही आहे, तुम्ही प्रभावहीन दिसून येतात. आणि हे सगळं कोणामुळे झालं? हे सगळं झालं संघाच्या लाटेमुळे. आणि तुम्ही हलक्यात घेऊ नका. मी तुम्हाला सांगितलं होतं संघाला दिलेल्या शिव्या फार महागात पडतील आणि त्या तुम्हाला पडलेल्या आहेत, काँग्रेसला पडलेल्या आहेत. ज्या ज्यावेळी तुम्ही संघाला शिव्या देणार, स्वयंसेवक पेटून उठणार आणि तो दाखवून देणार की संघ काय. ही आमची कमिटमेंट आहे. आम्ही घरोघरी गेलो आणि आम्ही सांगितलं की ते अत्याचार अन्याय केला या काँग्रेसनं आणि कशा स्वरूपाचं सरकार आम्हाला पाहिजे. आम्ही वोटिंग पर्सेंटेज वाढवले आणि तुम्हाला मान्य करावं लागेल त्या वोटिंग पर्सेंटेजचाच प्रभाव म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आहे. नशीब आम्ही कोणाला वोट द्या असं म्हटलं नाही. जर आम्ही म्हटलं असतं ना तर कुणाचीही खैर नव्हती, एवढा भोपळा आला असता पूर्ण महाराष्ट्रात. असो, देव तुम्हाला सुबुद्धी देव, आगामी काळात तुम्ही चांगलं काम करावं अशी अपेक्षा आहे. पलूस कडेगावचा विकास अजून करायचा राहिला असं तुम्ही म्हणताय, अहो काय केलंय काय? वैयक्तिक विकास म्हणजे पलूस कडेगावचा विकास नसतो. एखादी संस्था वाढवणे म्हणजे पलूस कडेगावचा विकास नसतो. चांगले रस्ते द्या, पिण्यास पाणी द्या, चांगलं सरकारी शिक्षण द्या, खाजगी नव्हे बरं का. आजही आपल्या शाळांची अवस्था जाऊन तुम्ही बघा कशा स्वरूपाच्या आपल्या शाळा आहेत. आमच्या वांगीत या, तुम्हाला दाखवतो छप्पर नसलेली शाळा, छप्पर गळकी असलेली शाळा, अशी बरीच उदाहरणं आहेत. मतदारसंघात बरंच करण्यासारखं आहे. थोडं हेलिकॉप्टरवरून खाली आलाच असाल, जनतेनं आणलंच असेल तर जरा फिरून बघा, जनतेचे प्रश्न समजून घ्या. फक्त गुलामांसाठी काम करू नका, फक्त आपल्या चांडाळ चौकडीसाठी काम करू नका. जनतेत उतरा, जनता तुमचं स्वागत करेल. आणि तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तुम्ही यावेळी निवडून आला, परंतु टक्कर झाली, संग्रामसिंह देशमुखांनी चांगली टक्कर दिली, तेही तुम्हाला दिलदारपणे मान्य करावं लागेल. एवढ्या संस्था असतानाही तुम्हाला पळावं लागलं आणि तुम्हाला पळवलं गेलं आणि दिवस रात्र झोप तुमची लागली नाही. ती झोप कदाचित मी उडवली असेल, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, कारण की तुम्हाला जमिनीवरती आणायचं होतं ते काम मी केलेलं आहे. तरी तुमच्या जरा गुलामांना सांगा की संघाशी पंगा घेऊ नका, संघाबद्दल वेडवाकडं बोलू नका आणि स्वयंसेवकाबद्दल तर बोलूच नका, नाहीतर आपण चिरफाड करण्यास सज्ज आहोत. मी कुठेही गेलो नाही, इथेच आहे, काळजी करू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.